नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पौर्णिमेचा चंद्र भाग दहा. सिद्धेश आला मानसीकडे. ओळखीचं घर. पहिला तर तो किती वेळा इकडे यायचा. आठवणी ताज्या झाल्या एकदम. कॉलेजमधून सरळ ते इकडेच यायचे कधी कधी. दुपारी आला की रात्रीचं जेवण करूनच सिद्धेश निघायचा घरी. मानसीच्या आईवडिलांना त्या दोघांची मैत्री माहीत होती. ते दिवस किती छान होते ना, किती धमाल करायचो आम्ही. उगाचच हसायला आलं त्याला. त्याने दार दारावरची बेल वाजवली. कोणीच दरवाजा उघडला नाही. बहुतेक कोणी नसेल घरात, स्वतःशीच म्हणत सिद्धेश निघाला. तेव्हा मागून एक कार येताना दिसली. तसा तो थांबला. कारमधून मानसी बाहेर आली. हाय सिद्धेश, कधी आलास? मानसीने आल्या आल्या विचारलं. आत्ताच आलो, घरात कोणी नाही म्हणून निघालो परत. हो रे, जरा बाहेर गेली होती. कॉल करायचा ना मग मला, येत होतास तर. नंबर आहे की डिलीट केलास? सिद्धेशने उत्तर नाही दिलं. मानसीने दरवाजा उघडला आणि सिद्धेशसोबत आत आली. घर कसं अजून टापटीप होतं. मम्मी पप्पा बाहेर गेलेत का? सिद्धेशचा पहिला प्रश्न. ते नाही आले मुंबईला, ते नंतर येतील. सध्या तरी मीच एकटी आहे. सिद्धेश खुर्चीवर बसता बसता थांबला. मी निघतो मग. कशाला? बस ना. नाही, तुझे मम्मी पप्पा नाहीत ना मग. पहिलं तर ते नसतानाही जास्त असायचंच इथे. तेव्हाची गोष्ट वेगळी होती. बरं, काही थंड घेणार आहेस का, का तुझी स्पेशल कॉफी? सिद्धेश ते ऐकून चपापला. तुझ्या लक्षात आहे अजून? हो. दहा मिनटं थांब, कॉफी घेऊन येते. ओके. सिद्धेश जरा विरंगुळा म्हणून घरात फेरफटका मारू लागला. ओळखीचं घर, मोठं घर. फिरता फिरता तिच्या बेडरूमजवळ आला तो. दरवाजा उघडताच त्याला आठवलं, त्या दरवाजाचा लॉक तेव्हाही बिघडलेलाच होता. अजूनच तसाच होता तो. आत गेला सिद्धेश. ओळखीचीच रूम. इकडे बसून किती मजा मस्करी करायचो. अभ्यास तेवढाच, मजाही तेवढीच. किती प्लान्स केले होते त्यांनी या बेडवर बसून. भिंतीवर त्यांचे ग्रुप फोटोज, दोघांचे फोटोशिवाय सिद्धेशने काढलेले मानसीचे फोटो अजूनही तसेच होते. त्यावरून तेव्हा मानसी कॉफी घेऊन आत आली. मला माहीत होतं तू इकडेच येणार ते. हां, तो दरवाजाचा लॉक अजूनही तसाच आहे. हो रे, नंतर मी लक्षच दिलं नाही. आणि हे फोटोज, आम्ही लगेच गेलो ना सुरतला. शिवाय इकडे कोणी येणार नव्हतं म्हणून काढलेच नाहीत फोटो. सिद्धेशने कॉफीचा एक घोट घेतला. अजूनही चव तशीच आहे कॉफीची. विसरली नाहीस तू? कशी विसरणार? बरं ते सोड, त्या दिवशी जास्त बोलणं झालं नाही आपलं. खरं सांगायचं तर तुला त्या दिवशी बघितलं तेव्हा राग आला होता मला, म्हणून तेव्हा तशी बोलले मी. आता नाही आहे राग. ठीक आहे, चालते चालते. मग काय चालू आहे सध्या? बोलत बोलत बाल्कनीमध्ये आले दोघे.
तेच ते रुटीन, तो जॉब आहे, फक्त पोस्ट वाढली आहे. अभिनंदन. प्रगती आहे. आणि तुझं, तू जॉब नाही केलास का? नाही, पप्पा नको बोलले म्हणून घरीच होते. आणि आता लग्न ठरलं आहे. छान आहे तो. इकडे मुंबईत दोन हॉटेल्स आहेत, सुरतला सुद्धा चार हॉटेल्स आहेत. लग्न मुंबईतच करायचे म्हणून इथे आली आहे. नंतर नाशिकला राहायला जाणार आहे. तिकडे नवीन हॉटेल सुरू करायचं आहे ना म्हणून. छान, खूपच छान. चांगला जोडीदार मिळाला तुला, माझ्यापेक्षा चांगला. सिद्धेश बोलता बोलता बोलून गेला. Sorry. It's okay. लग्नाला येशील ना? माहीत नाही, काम खूप असते ना. सिद्धेशला वाईट वाटत होतं. तुला यावंच लागेल. तुझ्या फ्रेंडच्या लग्नाला नाही येणार का? ट्राय करेन. चल मी निघतो आता. बरं वाटलं भेटून. सिद्धेश निघाला. थांब सिद्धेश. सिद्धेशला थांबवलं मानसीने. सिद्धेश, वाईट वाटलं ना रे तुला? अरे पण कधी ना कधी माझं लग्न होणारच होतं ना. एकटी थोडी राहणार होती मी. आणि आता तू सुद्धा लग्न कर, एकटा नको राहूस. तरीही सिद्धेश शांतच. तुझा प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे तुला? मानसी बोलली. प्रॉब्लेम? प्रॉब्लेम हा आहे की तुला कोणी विसरू शकत नाही, कितीही प्रयत्न केला तरी. सिद्धेशने तिच्या डोळ्यात पाहिलं. ती मनापासून बोलत होती. हो सिद्धेश, तुझ्यापासून दूर गेली पण माझं मन इथेच राहिलं. कितीही प्रयत्न केला मी तुला विसरायचा, शक्यच नव्हतं ते. तुला मघाशी खोटं बोलले की हे फोटोज काढायला वेळ नाही मिळाला. वेळ तर खूप होता पण मन तयार होत नव्हतं. आपल्या आठवणी आहेत या. पप्पा बोलत होते घर विकूया, मीच थांबवलं त्यांना. माझ्यासाठी ठेवलं आहे हे घर मी. Thanks Mansi. माझं ऐकशील? एकटा नको राहूस आता, लग्न कर. कोणी आवडत असेल ना? सिद्धेशच्या चेहऱ्यावर हलकंसं हसी आलं. हां, कोणी आहे वाटते. लवकर विचार तिला. मनातलं सांगितलं नाहीस तर कसं कळणार लोकांना, बरोबर ना? सिद्धेशला पटलं ते. चल मी निघतो आता. आणि thanks for coffee. Mansi त्याला दरवाजापर्यंत सोडायला आली. सिद्धेश सिद्धेशला मानसीने पुन्हा हाक मारली. तुझा ब्लॉग अजून वाचते मी. मराठी जास्त कळत नसलं तरी. सिद्धेशला आवडलं. हाताने बायची खूण केली आणि सिद्धेश निघाला आनंदात. मिताली सकाळी ऑफिसला आली. तीच टेन्शनमध्ये. काय बोलणं झालं असेल दोघांमध्ये? बघते तर सिद्धेश छान हसत होता, बोलत होता आजूबाजूच्या मित्रांसोबत. टेन्शन गेलं एकदम मितालीचं. काय रे, छान मूडमध्ये आहेस आज खूप दिवसांनी. हो ग, असंच फ्रेश वाटत आहे. मानसी काय बोलली? काही नाही, एवढंच सांगत होती लग्नाला ये. बस एवढंच? हो, आणि आता कामाला लागूया आपण. सिद्धेश छान बोलत होता. मिताली खुश एकदम. दोघेही कामाला लागले. सिद्धेशने हळूच स्वराला कॉल लावला. तिने कट केला. पुन्हा पुन्हा नाही लावला त्याने कॉल तिला. कामात गढून गेला. आज लंचही चांगला झाला. खूप दिवसांनी सिद्धेश पोटभर जेवला. मितालीचंही पोट भरलं. मग छान गप्पा गोष्टी करत दिवस संपला. संध्याकाळी निघताना त्याने स्वराला कॉल लावला. हॅलो स्वर. हा बोल, काय झालं? हल्ली फोन नाही उचलत माझं. बिझी होते. ओके, निघालीस का बँकेमधून? हो. थांब मग, आम्ही दोघे येतोय आहोत. मी निघा मी स्टेशनला पोहोचले आहे आता. स्टेश सिद्धेशला आश्चर्य वाटलं. अरे कॉल तरी करायचंस ना, किती दिवस भेटलो नाही आपण. मला घाई होती जरा. ठीक आहे मग, उद्या भेटूया. बघू. पुढे काहीच रिप्लाय नाही. अशी का वागते आहेस तुटक तुटक? बोलायचे नाही का माझ्याशी? असं काही नाही, बाय म्हणत तिने कॉल कट केला. काय झालं स्वराला? सिद्धेश विचारात पडला. मितालीला ते कळलं लगेच. काय झालं सिद्धेश? स्वराला काय झालंय ते कळत नाही मला. वेगळीच वागते. फोन तर उचलत नाही, उचलला तरी नीट बोलत नाही. भेटूया म्हटलं तरी टाळाटाळ करते. मितालीला काय बोलावं ते कळतच नव्हतं. मला कसं कळणार ते तिला काय झालंय ते. चल घरी निघूया, मूड खराब करू नकोस म्हणत ते दोघेही निघाले. बाहेर आभाळ काळवंडलेलं. पाऊस येणार बहुतेक, मिताली रिक्षातून बाहेर पाहत म्हणाली. सिद्धेश कसल्याशा विचारात. काय रे सिद्धेश, काय बोलते आहे मी? हां बोल, काय बोलतेस? अरे पाऊस, अरे पाऊस बाहेर. त्याने बाहेर पाहिलं. पावसाची शक्यता कमीच आहे, आभाळ भरून राहील असंच. सिद्धेश पुटपुटला. मिताली फक्त त्याचं मन क वळवण्याचा प्रयत्न करत होती. निष्फळ प्रयत्न. पुढच्या दिवशी सिद्धेश ठरवूनच आलेला, आज स्वराला भेटायचंच. तो लवकर येऊन उभा राहिला गेटच्या बाहेरच. तो लवकरच येऊन उभा राहिला गेटच्या बाहेर. मितालीने त्याला पाहिलं. ए, तू बाहेर का उभा आहेस? चल ना ऑफिसमध्ये. जा तुम्ही, येतो नंतर. काय करतो आहेस बाहेर उभा राहून? पाऊस बघ किती धरला आहे. स्वराला काही करून आज भेटणार मी. मिताली गप्प. तिला विचारायचे आहे काहीतरी. ओके, पण लवकर या, खूप पाऊस आहे बघ म्हणत मिताली ऑफिसमध्ये आली. पण त्या पण सगळं लक्ष सिद्धेशकडेच होतं तिचं. सिद्धेश स्वराच्या बँकेबाहेर येऊन उभा राहिला. दहा मिनिटांनी स्वरा आली आणि त्याला बघून जागच्या जागी थांबली. सिद्धेशने पुढे येऊन स्वराचा हात धरला आणि ओढत ओढत तिला पुढे घेऊन आला. हात सोड सिद्धेश, स्वरा ओरडली त्याला. हात झट झटकला तिने. काय झाले स्वरा, का अशी वागते आहेस? काही नाही म्हणत ती जाऊ लागली.
तसा सिद्धेश तिचा तसा सिद्धेशने तिचा रस्ता अडवला. नाही, काहीतरी आहे नक्की. स्वराने काहीच उत्तर दिलं नाही. बोल ना काहीतरी. काय बोलू? फोन का उचलत नाहीस? तुला माहीत आहे ना काम खूप असते, काम खूप असते. ठीक आहे, ऑफिस सुटल्यावर भेटत का नाहीस? स्वरा शांत. बोल, तुला काय सगळं तुला काय सगळं सांगायला पाहिजे का? आणि माझ्या वडिलांना आवडत नाही कोणाला भेटलेलं. सिद्धेशला आश्चर्य वाटलं. हो का? ठीक आहे, मला काहीतरी सांगायचे आहे तुला. बोल लवकर, उशीर होत आहे मला. मोठा पॉज घेऊन सिद्धेश बोलला. सिद्धेशला खरंच काय सांगायचं असेल हे आपण पुढील भागात पाहूया. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.